याबद्दल माहिती देण्यात येणार आहे. आणि सर्वात शेवटी या निमित्ताने विधी न्याय विभाग असेल, गृह विभाग असेल, पारित करण्यात येणाऱ्या अधिसूचना, परिपत्रक, स्थायी आदेश किंवा काही रूल्स रेग्युलेशन्स याबद्दलची माहिती आपल्याला शेअर करण्यात येणार आहे. विविध ऍप या निमित्ताने याबद्दलचं शंका समाधान हा शेवटचा अजेंडा पॉईंट आपण ठेवलेला आहे. पण वन बाय वन पुढे जाऊयात. नेक्स्ट. या गायडिंग प्रिन्सिपल्स मध्ये खरं तर हे प्रेझेंटेशन मॅडमने आयोजित केलेलं होतं. आपल्या सीबीआयचे retired additional director D C Jain सरांनी हे प्रेझेंटेशन दिलं होतं आणि एक ओव्हरव्ह्यू त्यांनी ज्या कायद्यांमध्ये, ज्या कलमांमध्ये बदल झालेला आहे, ऍडिशन झालेले आहे, डिलिशन.
तेवढा जरा चढा जरा चांगला होईल ना इकडे.
ते बॅटरीवाले तेच घ्या फोटो.
बॅटरीवाले.
हम्म. त्यांच्याकडे लय महत्वाचं आहे का हे?
हम्म.
बॅटरी बॅटरी तरी बघ.
पाठवता. आणि कसं प्रिकॉशन?
आजच्या पोलीस भरतीमध्ये आम्ही अ, रोज सगळ्यांच्या बॅगा, सगळ्यांची फ्रिस्किंग करतो आहोत आणि प्रत्येकाला उत्तेजक द्रव्य कोणी घेऊ नये यासाठी अ, प्रत्येक ठिकाणी प्रिकॉशन घेत आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने अ, आज एकाच्या सर्चिंगमध्ये आम्हाला अ, काही संशयास्पद बॉटल मिळालेली आहे, त्याचं सिरिंज पण मिळालेली आहे. तर ती अ, म्हणजे ते इव्हेंट सुरू म्हणजे प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वीच आम्हाला ते मिळालेलं आहे आणि ते आम्ही आमच्या अ, ते जप्त केलेलं आहे. मेडिकल ऑफिसरकडनं त्यांचे सॅम्पल्स, त्या कॅन्डिडेटचे सॅम्पल देखील घेण्यात आलेले आहे आणि याच्यामध्ये जे सॅम्पल आम्ही तपासणीसाठी पाठवत आहोत, अ, त्याचबरोबर फूड अँड ड्रग्सचा अधिकारी यांच्यामार्फत देखील त्याचा तपास आणि इन्व्हेस्टिगेशन आम्ही करतो आहोत आणि अ, त्याच्यामध्ये जे सापडेल त्या पद्धतीने आम्ही योग्य ते गुन्हा दाखल करणे किंवा कारवाई करण्याची प्रक्रिया करणार आहोत.
आता त्या उमेदवाराला पुन्हा भरतीची संधी दिली आहे किंवा त्याचे टेस्ट होणार आहेत, काय सांगा?
नाही, आम्ही आता त्याला त्याची जी पूर्ण प्रक्रिया आहे ती पूर्ण करवून घेणार आहोत आणि त्यांचे जे रिपोर्ट्स येतील त्या रिपोर्ट्सच्या आधारावर त्याचा रिझल्ट्सचा निर्णय आम्ही नंतर घेणार आहोत.